तर नमस्कार यूट्यूब फॅमिली, व्हिडिओ बनवायचा आजचा मुद्दा आहे आपला साक्षी आणि परमवीर. हे दोघं जण तुम्हाला माहितीच आहेत, जे इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबवर खूप मोठ्या प्रमाणात व्हायरल आहेत. पण हल्ली काही दिवसापासून 2 ते 3 दिवस झालं मी त्यांचे यूट्यूबला भरपूर असे व्हिडिओ बघतोय त्यांच्या मुलीचे. तर म्हटलं चला मी थोडासा एक व्हिडिओ बनवतो. जोपर्यंत मी परमवीरचा व्हिडिओ यूट्यूबला आला नव्हता तोपर्यंत मी व्हिडिओ बनवला नाही, कारण की जोपर्यंत आपल्याला कन्फर्म माहिती होत नाही तोपर्यंत आपण असा व्हिडिओ बनवू शकलो नाही. त्यासाठी तर आज मी हा व्हिडिओ बनवला, कारण की मी आज परमवीरचा व्हिडिओ बघितला आहे त्यामुळं. तर खरंच देवाने असं नको करायला पाहिजे होतं, ते त्यांच्या मुलीसोबत झालं आहे. तर बाळा, पहिलं तुला भावपूर्ण श्रद्धांजली. आणि खूप जण त्यांना ट्रोल करतात बरं का, तर प्लीज पुन्हा आम्ही सगळ्यांना सांगतो हात जोडून की भावांनो बहिणींनो, त्यांना ट्रोल करू नका, त्यांना एवढं समजत नाही. तर आपणही समजून घेतल्या पाहिजे काही गोष्टी, कारण की बघा आईवडिलाला आपल्या मुलाची ही काळजी असतेच, तशी त्यांनाही त्यांच्या मुलाची खूप काळजी होते. आम्ही सगळे त्यांचे व्हिडिओ बघत होतो, खूप बाळाला ते जीवापाड प्रेम करत होते आणि खरंच खूप सांभाळलं त्यांनी जीवाच्या पलीकडं. कधी पण परमवीर त्यांचे व्हिडिओ टाकायचा तर ते रात्रीच्या पण तिच्यासाठी उठून बसायचे, त्याला परी म्हणायचे वाटते त्या बाळाला ते लोकं. पण <clears throat> सगळेजण त्यांना आता ट्रोल करतात की तुम्ही रील्स काढतात, रील्स काढल्यामुळे तुम्ही बाळावर लक्ष दिलं नाही. पण असं कधीच होत नाही, कारण की माणूस रील्समध्ये बिझी जरी असला तर ते शेवटी त्यांचं बाळ होतं आणि बाळ ते खूप छोटं होतं, त्यामुळं त्यांनी खूप काळजी घेतली. आणि तुम्ही परमवीरचा व्हिडिओ जाऊन बघा यार, त्याला बोलता येत नाही, तो एवढा अक्षरशः रडतोय आणि तुम्ही त्याला ट्रोल करताय, तर हे कुठंतरी चुकीचं आहे, खरंच चुकीचं आहे. मीडिया बघा, सोशल मीडियाही, पण एवढंही ट्रोल करू नका कोणाला. त्याचंही जीवन आहे, त्याला पण जगू द्या त्याच्यात प्रयत्न, पण ट्रोल करू नका प्लीज, सगळ्यांना विनंती आहे, कारण की त्यांना एवढं समजत नाही आणि तुम्ही सगळेजण त्यांना ट्रोल करतात. तर सगळ्यांना हात जोडून विनंती, कोणीच ट्रोल करू नका. त्यांना डॉक्टरनी पहिलंच सांगितलं होतं, पण ते त्यांना कळलं नाही. <clears throat> त्यांना थोडी माहितीच होतं की आपल्यासोबत असं काही होईलच, पण ते आपल्या हातात नसतं. तर त्यामुळं त्यांना डॉक्टरनं मला वाटतं काहीतरी सांगितलं होतं, हृदयाचा काही प्रॉब्लेम होता त्या बाळाला, पण त्यांना वाटलं चला चांगलं होईल, कोणाला वाटतं चांगलं होईल, आई वडील होणं म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे. तर मला वाटतं बऱ्याच दिवस त्यांच्यापाशी होतं आणि अचानकपणे त्यांना ॲडमिट करावं लागलं. तर डॉक्टरने सांगितलं वाटतं त्यांना की आता यांचा बाळाचा भरोसा नाही आहे, त्यामुळे ते खूप परेशान झाले. तर त्यांनी सगळ्यांनी परमवीरनं मला वाटतं काल का परवा ते कालच तो व्हिडिओ टाकला त्याच्या बाळाचा, कारण की त्याला खूप जण ट्रोल करते. तर प्लीज त्याला अशा काही कमेंट करू नका. तुम्हाला त्यांचे व्हिडिओ आवडत असतील तर बघा, पण ट्रोल करू नका, कारण की ट्रोल करणं योग्य नाही आहे यार. त्यांच्यावर आता एक तर दुःखाचा डोंगर हा कोसळला आहे, देवाने तर असं करायला नव्हतं पाहिजे, पण ते झालंय आता. तर सगळ्यांनी सपोर्ट करा त्यांना, सहारा करा त्यांच्यासाठी, पण ट्रोल करू नका त्यांना, विनाकारण अशा कमेंट करू नका ज्यांना त्यांच्या भावना दुखवतील, कारण की त्यांना आत्ताच एवढं मोठं डोंगरासारखं दुःख झालंय, त्या दुःखामध्ये आपण सहभागी व्हायला पाहिजे. माझा व्हिडिओ बनवायचा काहीच मुद्दा नव्हता, पण मी हल्ली 2 दिवस झालं सारखं बघतोय यूट्यूब, फेसबुक, इंस्टाग्राम सगळं परमवीरचं बाळाचा त्या बाळाचाच व्हिडिओ होते. पण मी म्हटलं आपल्याला कन्फर्म माहिती नाही, त्यामुळे मी याच्यावर कधीच व्हिडिओ बनवला नाही. आणि काल परमवीर दादाचा मी व्हिडिओ बघितला तर म्हटलं आता हे सत्य आहे, कारण की स्वतः वडील त्याचे व्हिडिओ बनवून टाकत आहे, म्हणून मी म्हटलं चला मी पण थोडासा व्हिडिओ बनवतो. तर मी सगळ्यांना एवढंच बोलतो की प्लीज भावांनो बहिणींनो, त्याला ट्रोल करू नका, त्यांना एवढं माहिती नाही यार किती रडतोय तो परमवीर. मला पण काल रडायला आलं, कारण की आज स्वतःचं त्यांनी त्याचं बाळ गमावलंय. तुम्ही ट्रोल करून काय फायदा नाही, त्याच्यावर खूप मोठं दुःख झालंय, आपण त्या दुःखात सहभागी व्हायला पाहिजे. तर तो खूप बोलत होता की मला ट्रोल करू नका, अशा कमेंट करू नका ज्या त्याच्या भावना दुखवतील, कारण की तो आधीच खूप दुःखात आहे आणि वरून तुम्ही त्याला दुःख देऊ नका प्लीज. तर आजचा व्हिडिओ बनवायचा एवढाच मुद्दा होता. तर मी सगळ्यांना विनंती करेल की आपला व्हिडिओ बघून प्लीज त्याला नका यार ट्रोल.